मुंबईतल्या रस्त्यांवरच्या कुत्र्यांच्या संदर्भात अन्यायकारक निर्णय जे आहेत ते प्रशासनाकडनं घेतले जातात. या सगळ्या संदर्भात आज प्राणीमित्र संघटना असेल आणि मुंबई युवक Congress असेल त्यांच्याकडनं दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये आज आंदोलन करण्यात येत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी मोठ्या संख्येने प्राणीप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी जमलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठ्या संख्येने महिलांची संख्या या सगळ्या आंदोलनामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, कारण की महिला या प्राणीप्रेमी खूप मोठ्या प्रमाणात प्रमाणात असतात आणि या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आता छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये या ठिकाणी आंदोलनासाठी उतरलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या आंदोलकांनी अत्यंत शांततापूर्ण हेच त्यांचं सगळं आंदोलन या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठी रांग जी आहे ती या सगळ्या प्राणीमित्र आंदोलकांकडनं या ठिकाणी करण्यात येत असताना आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्या आंदोलकांकडनं गाणं म्हण म्हणण्यात येत आहे, त्याचसोबतच विविध घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या आंदोलकांकडनं या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सगळं आंदोलन जे आहे ते मुंबईतल्या भटक्या रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात हे आंदोलन जे आहे ते होताना पाहायला मिळतंय, कारण की सातत्यानं कोर्टाचे निर्णय या सगळ्या भटक्या कुत्र्यांच्या संदर्भातले येत असतात आणि त्या सगळ्या निर्णयाची अंमलबजावणी प्रशासनाकडनं केली जाते आणि या सगळ्या कुत्र्यांना <clears throat> जबरदस्तीनं रस्त्या मुंबईच्या रस्त्यावरतून पकडलं जातं आणि त्यांना कुठेतरी एक अन्यायकारक वागणूक जी आहे ती दिली जाते. असा हा सगळा रोष जो आहे तो प्राणीप्रेमी संघटना इथे व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्या प्राणी प्राणीप्रेमी संघटना संघटनेच्या ज्या काही पदाधिकारी महिला आहेत त्यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात चर्चा करणार आहोत. प्रदि विजय रंग रंगारे आहेत तिथे आपल्यासोबत. काय एकंदरीतच तुमची मागणी आहे आजच्या या सगळ्या आंदोलनामध्ये? तुम्ही स्वतः या आंदोलनाचे आयोजक आहात,
जी अ, नमस्कार. मा माझं नाव विजय रंगारे. हे आम्ही जे आजचं विरोध प्रदर्शन आहे किंवा प्रोटेस्ट पण बोलू शकतो आम्ही सायलेंट, हे आमचं एकतर सुप्रीम कोर्टने जे ऑर्डर पास केली आहे की सगळे म्युन्सिपल सॉरी आपले पब्लिक प्लेसकडनं कुत्रे तुम्ही गायब करून घ्या, म्हणजे उचलून घ्या, ठीक आहे. ते आम्ही कधीतरी एक ते गोष्टीशी मान्य पण करतो, चुकीचं तर आहेच. आता आम्हाला हे होतं की सुप्रीम कोर्टने गाईड केले की तुम्ही शेल्टर बांधणार, बी एम सीला रिडायरेक्ट केले की तुम्ही शेल्टर बांधकाम करणार चांगले क्वालिटीचे, त्याच्यानंतर तुम्ही कुत्र्यांना उचलणार. दोन दिवसाआधी न्यूजमध्ये आलं आहे की बी एम सी एक हजार कुत्रे उचलणार आहे. मुंबई का पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांचे एक पण शेल्टर नाही आहे. आम्ही शेल्टर बनवले ना, आम्हाला माहिती आहे, एक शंभर डॉग्ससाठी आम्ही जे एक शेल्टर बनवून दिले कोणाला, तिकडे कमीत कमी वीस लाखाचा खर्च आला आहे चांगल्या प- पद्धतीचं शेल्टर शंभर डॉगसाठी. हजार डॉगसाठी किती अं, किती लोकांचं म्हणजे किती खर्च येईल ते नाही आहे यांचं यांच्याकडे. आणि जे मुलुंडमध्ये हे लोक करतात ना, मी त्यांचा विरोध करणार आहे, बी एम सीचा पण विरोध करणार आहे आणि जे सेंटर आहे त्यांचा पण विरोध करणार आहे, तिकडे पण आम्ही मोर्चा काढणार आहे.
परंतु का विरोध करणार आहे? जर बी एम सी जर शेल्टर बांधत असेल भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात तर तुमचा विरोध का असणार आहे?
आमचा विरोध हे असणार आहे की या- जे शेल्टर तुम्ही बांधतात ना ते पण पब्लिक प्रॉपर्टी आहे. जर एवढे ॲनिमल लवर्स, एवढे ॲक्टिव्हिस्ट, मी पण कुठल्या पदावरती होतो, गव्हर्नमेंट राज्य गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मी पण पदावरती होतो, जर आम्ही त्यांच्याशी कॉर्डिनेशन करतो प्रत्येक वेळा, तिकडचे जे कलीम पाशा पठाण आहेत, जे जनरल मॅनेजर आहे वेटनरी डिपार्टमेंट, प्रत्येक वेळा आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो प्रत्येक गोष्टीसाठी. मग हे एवढा मोठा त्यांनी पाऊल उचललं आहे, तर त्यांनी आम्हाला विचारपूस केली की आम्ही एवढे डॉग उचलणार आहेत आहोत तर आमच्याकडे हे फॅसिलिटी बनून तयार आहे. आम्ही जेव्हा विचारलं ना, ते आम्ही जे मोर्चा म्हणजे काढले, चेतावणी दिली की आम्ही तिकडे जाऊ देणार नाही, तेव्हा मला समोरनं फोन आले जे सेंटर होते तिकडचे की साहेब आमचं इन्व्हॉल्वमेंट नाही आहे इकडं, आम्ही घेत नाही डॉग्स. मग जे तिकडचे मुलुंडचे सेंटर बोलतात की आम्ही कुत्रे घेणार नाही आहे माझ्या धाकेमुळे, पण आता मग डॉग्स कुठे कुठे जाणार? तुम्ही तर इन्व्हॉल्व हे केलं ना, चर्चा केली की तुम्ही हजार कुत्रे उचलणार, जाणार कुठे? मग मानव माझं आम्हाला हे आहे की बाबा तुम्ही जंगलात सोडू शकता, आरेमध्ये सोडू शकता, कोणाला न सांगता. ऑलरेडी त्यांचं पिकिंग चालू आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांची ॲम्ब्युलन्स जाते, उचलायला चालू आहे त्यांचे कुत्रे जातात कुठे?
या सगळ्या मुंबईतल्या एकूण कुत्र्यांची संख्या किती आता सध्या मुंबईमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या तुम्ही प्राणीप्रेमी संघटनेने केली आहे का काय?
नाही, आमच्याकडे ते संख्या नाही आहे, पण ते संख्या लाखोमध्ये असणार, कारण की आपल्या मुंबई ज्युरिडिक्शन नाही आहे. इकडे जेवढे पण जे लोक आलेत फक्त मुंबईमधले नाही आहेत, हे सगळे कुठलं बदलापूर, वसई विरार इकडनं सगळं सगळीकडे सगळीकडनं आलेत. तर असं नाही आहे की कुत्रे उचलणार तर फक्त बी एम सीचेच उचलणार. जेवढे पण महानगरपालिके एन एम एम सी आहे, बी एम सी आहे, ठाणे म्युन्सिपल म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे, त्यांच्याकडे प्रोव्हिजन पण आहे का ते डॉगला ठेवण्यासाठी? आम्हाला फक्त ते तुम्ही द्या आधी, आम्ही पण व्हिजिट करू, आम्हाला पण बरं वाटेल की बाबा ठीक आहे आमचे कुत्रे तिकडे जातात ना, चांगली पद्धतीने तुम्ही ठेवलेत. आता सुप्रीम कोर्टचे जे निर्णय आहे त्यासाठी तर आम्ही करूच, पण at least B M C C B M C म्हणजे बी सगळ्यात चांगली म्युन्सिपल कॉर्पोरेशन पूर्ण भारतातली. आम्हाला ते होतं की बाबा बाबा बी एम सी कधीच हे कामं करणार नाही,
तुम्हाला म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी शेल्टरमध्ये कुत्रे ठेवणार आहे तिथे सुविधा नसणार आहे. मुळात
सुविधा नसणार, पण शेल्टर कुठे? आधी शेल्टर पाहिजे ना कुत्रे ठेवायला.
मुलुंडमध्ये शेल्टर बांधतात आहे असं तुम्हीच स्वतः म्हटलं.
त्यांनी अनाऊन्स केले की मुलुंडच्या शेल्टरमध्ये आम्ही हजार कुत्रे उचलून ठेवणार आहे, म्हणजे की त्यांनी ऑलरेडी शेल्टर बनवले. आता जेव्हा आम्ही विचारपूस केले तिकडचे लोकल जे एन जी ओज आहेत ते आम्हाला सरळ बोलले की सर आम्ही तर घेणार नाही, आमच्याकडे आहेच नाही. मग आहे कुठे शेल्टर? जर बी एम सीने अनाऊन्समेंट केले तर त्यांच्याकडे पेपरवरती आहे की जमिनीवरती शेल्टर आहे ते पण बघावं लागेल ना.
खरं तर विजय रंगारे होते जे या सगळ्या आंदोलनाचे ऑर्गनायझर आहेत आणि ते म्हणतात आहेत की शेल्टर ना शेल्टर बनवतात आहेत परंतु शेल्टर दाखवत नाहीये प्रशासन, अशा पद्धतीचा दावा जो आहे तो त्यांच्याकडनं केला जातोय. आपण पाहू शकतो की महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे या ठिकाणी आंदोलनामध्ये. खरं तर प्राणीप्रेमी या सगळ्या महिला आहेत आणि त्या महिलांकडनं स्वतः या या सगळ्या भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात हे आंदोलन या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत आणि हे या सगळ्या महिला ज्या आहेत आपल्या पूर्ण ताकदीने या सगळ्या आंदोलनात उतरलेल्या असल्याचं पाहायला मिळतंय. आणि भटक्या कुत्र्यांवरती जो काय अन अन्याय जो होतोय तो अन्याय कुठेतरी दूर करावा या कारणाकरता हे सगळं आंदोलन जे आहे ते या सगळ्या महिलांकडनं होताना होताना या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. आपण काही महिलांशी देखील या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्की आंदोलनातली तुमची मागणी काय आहे?
हिंदी.
आंदो आंदोलनातली मागणी काय तुमची नक्की?
सो मागणी अशी काही नाही, ॲट the end हेच हवं आहे आम्हाला की जे ॲनिमल्स आहेत त्यांना त्यांच्या राईट टू लिव्हच्या हिशोबाने राहू द्या. ते जिकडे आहेत तुम्ही तिकडेच त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची व्यवस्था करा. त्यांची अजून काहीच नाही आहे. आम्हाला सरकारपासून काहीच नको आहे. जे ॲक्च्युअल सिच्युएशन्स आहेत त्याच्यावरती लक्ष द्या, रादर दॅन एका ॲनिमलला ज्याला स्वतःसाठी बोलता येत नाही त्याला, कारण की तो जस्ट because vote.
परंतु परंतु हो, ॲनिमल शेल्टर जर महापालिका जर उभी करत असेल त्याला तुमचा विरोध का असणार आहे? कारण की ज्या पद्धतीने मुंबईमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या सगळ्यात जास्त होते, आपण डे टू डे बातम्यांमध्ये सुद्धा पाहतोय की काही भटके कुत्र्यांनी मुलांवरती हल्ला चढवला वगैरे अशा पद्धतीच्या देखील बातम्या येत असतात. मग अशा पद्धतीने जर नियंत्रण होत असेल तर वावगं काय, चुकीचं काय?
पण अशा पद्धतीमध्ये तेव्हा होणार ना, आधी तुम्ही कुठला पण एक एरिया जरी कन्सिडर केला, तिथे जर डॉग्सला फीड करते कधीच हल्ला नाही करत. आणि आजपर्यंत मी लहानाची मोठी झाली तरी माझ्यावरती तर कधी एखाद्या कुत कुत्र्यांनी किंवा कुठल्याही दुसऱ्या प्राण्यांनी हल्ला नाही केला. प्राण्यांनाही समजतं, एखादा माणूस जेव्हा आपल्याला त्रास देतो आपण त्यांच्यावरच हे करतो, त्यांच्यावरच अत्याचार करतो किंवा. आणि शेल्टर उघडणं हे काय पर्यायी नाही आहे. शेल्टर उघडा पण त्याच्यामध्ये ते डॉग्स ठेवा जे की ब्लाइंड आहेत, ज्यांना कोण बघायला सध्या नाही आहे. हायवेजवरती जर ते एकटे असणार त्यांना तिकडच्या आजूबाजूंना विचारा, जिकडे लोक आहेत त्यांना देतात तिकडून त्यांची व्यवस्था तिकडून उचलून एखादा शेल्टर एखाद्या कंपाऊंडमध्ये टाकण्यात काय सोल्युशन तर राईट नाही आहे हा अजिबात.
परंतु ज्या पद्धतीने मुंबईमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस मुंबईच्या रस्त्यांवरती वाढली जाते, खरं तर मोठी संख्या ही सगळी होते, या सगळ्या संदर्भात तुमचं काय मत आहे? मग
मग स्टरलाइज करा, एबीसी रूल्स इम्प्लिमेंट करा. तुम्ही कुठल्याही डॉग्सला उचला, त्यांना एबीसी रूल्स इम्प्लिमेंट करा, ते ऑटोमॅटिकली पॉप्युलेशन करणार. आपली ॲज अ ह्युमन्सची पण तर पॉप्युलेशन वाढतं. सरकारने काय त्याच्यावरती विचार केलं, सरकारने काय हे विचार केलं की आपण झाडे कापतो, आपल्याला किती गरमीचं प्रमाण वाढलं, हे सगळं सरकार का नाही विचार करत आहे? सरकारांना ॲट the end जानवरच का भेटतंय? हे आहे ना इलिगल ब्रीडिंग आहे, ते सगळं थांबवा. जे मुद्द्याचं आहे ते सोडून तुम्ही काहीतरी उचलून बोलणार, हा हा मोठा मुद्दा आहे, त्याला काही अर्थ नाही आहे.
खरं तर आपण पाहिलं तर प्राणी संघटना सगळ्या या आंदोलनात सहभागी झाल्यात आणि प्राणीप्रेमी देखील या सगळ्या महिला आहेत आणि प्रत्येकाची म्हणणं म्हणणं आपण ऐकून घेणार आहोत. खरं तर काय आता सरकारकडनं मागणी असणार, वेगवेगळे निर्णय आता हायकोर्ट हायकोर्टातून सुप्रीम कोर्टातून येतात.
हां, सुप्रीम कोर्टाने जो पण डिसिजन दिला आहे ना सर, तो एकदम चुकीचा आहे. कारण तो म्हणतात ना अगेन्स्ट ह्युमॅन, एक मिनिट मी खाली येऊ का? हां, तो अगेन्स्ट ह्युमॅनिटी आहे. तुम्ही आम्हाला, आम्ही फीडर म्हणून आम्ही प्रत्येक ज जनावर म्हणजे जसं कुत्रा आहे, मांजर आहे, त्याचं आम्ही लक्ष देतो. सरकारला काहीही पडलेलं नाही आहे. त्यांचं स्टरलायझेशन का पॉप्युलेशन वाढतंय, स्टरलायझेशन केलं नाही आहे. इतका घोळ त्या सगळ्या सेंटरमध्ये वगैरे आहे. आम्ही आमच्या पैशानी आम्ही पैसे जमा करतो सगळे ॲनिमल ॲक्टिव्हिस्ट सगळे, आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या त्यांच्यावर इलाज करतो, सगळं करतो.
तेव्हा सरकार येतं का? तुम्ही डिसिजन देता, तुम्ही वर्डिक्ट देता आणि तुम्ही मोकळे होता. अहो, तो कुत्रा आजारी आहे, ती मांजर आजारी आहे, कधी तुम्ही बघितलं? पहिला इकडच्या जनतेबद्दल सरकारने विचार करावा आणि नंतर मग जनावरांचा. जर या जनतेबद्दल नाही सरकार विचार करत तर जनावर बाजूलाच राहिली हो.
खरं तर अ, प्राणी संघटनांमध्ये स-, संपूर्ण जे पा-, महिला सहभागी झाल्यात प्राणीप्रेमी, त्या देखील आपला, अ, मत जे आहे ते व्यक्त करताना पाहायला मिळतात की खरं तर कुत्र्यांची जी मोठ्या प्रमाणात, अ, पैदास होते त्या सगळ्या संदर्भात नसबंदीच्या संदर्भातले जे, अ, ब-, कठोर निर्णय आहेत ते सरकारकडनं प्रशासनाकडनं घेतले जावे, जेणेकरून पा-, कुत्र्यांची जी, अ, निय-, अनियंत्रित संख्या वाढते त्याला कुठेतरी नियंत्रण बसेल आणि, अ, जे भटके कुत्रे रस्त्यावरती आहेत त्यांच्या फिडिंग करता कुठेतरी एक जागा बनवून द्यावी, अशा पद्धतीची मागणी या सगळ्या प्राणीप्रेमी संघटनांकडनं केली जाते. आता हे सगळ्या प्राणीप्रेमी संघटना आणि प-, प्राणीप्रेमी मित्र सगळे आता रस्त्यावरती उतरले आहेत. शिवाजी पार्कामध्ये आंदोलन होतंय, परंतु यांचा आवाज प्रशासन ऐकणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह अक्षय मंकणी, टीव्ही नाईन मराठी, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.